कैलासवासी सुधाकरपंत परिचारक यांच्या पुण्यतिथीनिमित्त वृद्धाश्रमात भोजन. गोपाळपुरात वामन तात्या बंदपट्टे आणि अशोक पिंटू शिंदे यांचा उपक्रम. पंढरपूर तालुक्यातील सहकाराचे जनक कैलासवासी सुधाकरपंत परिचारक यांच्या पुण्यतिथीनिमित्त शहर आणि तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात संत म्हणून ओळखले जाणाऱ्या परिचारक यांची पुण्यतिथी मोठ्या थाटात साजरी केली जाते. या निमित्तानं सामाजिक उपक्रम राबवण्यात कायमच आघाडीवर असणारे पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वामन तात्या बंदपट्टे आणि समाजसेवक अशोक उर्फ पिंटू शिंदे यांनी सामाजिक उपक्रमांचा धुरळा उडवून दिला. विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप व मिष्टान्न भोजन असे उपक्रम राबवले. सहकारातील संत सुधाकरपंत परिचारक यांच्या पुण्यतिथीनिमित्त वृद्धांना भोजन भरवण्याचं कामही या समाजसेवकांनी केलं. गोपाळपुरातील वृद्धाश्रमात शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी या मंडळींनी वृद्ध मंडळींना गोड जेवणाचा आस्वाद दिला. यमाजी देवमारे यांच्या शुभहस्ते या भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात पंचवीस वर्ष सत्ता गाजवूनही सुधाकरपंत परिचारक कोणालाही परके वाटत नव्हते. किंबहुना येईल त्याला पोटात येऊ- घेऊन बोलण्याची त्यांची सवय त्यांची मोठी छाप पाडून गेली. अशा या कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांच्या पुण्यतिथीनिमित्त वृद्धांना भोजन देण्याचं काम करून बंदपट्टे आणि शिंदे यांनी सत्कार्य केले. याप्रसंगी नितीन शेळके, बजरंग पवार, गणेश बंदपट्टे, धनंजय सुरवसे, अनिल गायकवाड, पिंटू देवमारे, पांडुरंग गोडसे, बजरंग बंदपट्टे, दादासाहेब क्षीरसागर, राजाभाऊ सुरवसे, धनंजय क्षीरसागर, उल्हास शिंदे, प्रतीक शिंदे, विजय शिंगारी, गणेश पडवळकर, सोहम शिंदे, नागेश राहीरकर, प्रभाकर माने, बाळासाहेब भोसले, संतोष राऊत, विशाल नामदे, प्रवीण थोरात, नागेश दहीहंडी आदी मान्यवरांसह परिचारक प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.